परमपूज्य स्वामी स्वरूपानंद जीवन साहित्य दर्शन या डॉक्टर अशोक कामत आणि प्राध्यापक म अ कुलकर्णी तथा स्वामी प्रज्ञानंद यांनी संपादित केलेल्या पुस्तकातील पाचव्या विभागातील आज ऐकूया स्वामी श्रीकृष्ण भारती यांनी लिहिलेल्या बैसोनी एकांती करी सोहम ध्यान या लेखाचा भाग चौथा. साक्षीत्वात जगणं म्हणजे कुठल्याही अनुभवात तादात्म्य न बनवणं, कुठलाही अनुभव आपल्याशी न चिकटणं, आपण या साऱ्यापासून दूर अस्पर्शित राहणं, घटनांच्या पारच उभं राहणं, आपलं हे असंगी स्वरूप विनष्ट न होणं म्हणजेच सोहम ध्यान साधणं आहे. रस्त्यावरून आपण चालताना असंही चालू शकतो की मी चालतो आहे आणि असंही चालू शकतो की चालण्याची घटना घडत आहे आणि मी त्या घटनेला पाहत आहे. प्रत्येक घटनेपासून तादात्म्याला विसर्जित करून टाकणं. जेवण जेवताना असंही जेवू शकतो की मी जेवत आहे आणि असंही जेवू शकतो की मी जेवत आहे आणि असंही जेवू शकतो की जेवण जेवलं जात आहे आणि मी पाहत आहे. आपली सारी कर्म, बोलणं, चालणं, बसणं, उठणं, झोपणं, जागणं, साऱ्या साऱ्या घटना आपण वेगळं होऊन पाहणं. एका एका क्षणात एवढी जागृतता, सजग स्मरण सतत साधलं गेलं तरच या साक्षीत्वाचा जन्म सुरू होत असतो आणि आपल्या आत ती चेतना येत असते. असं चैतन्य जागतं की जे फक्त पाहतं, द्रष्टा बनून राहतं, ज्ञाता बनून ती फक्त जाणीव असते, परंतु कधीही भोगता बनत नाही. या अशा साक्षीत्वाला प्राप्त होण्याचा जो साधनापथ आहे त्याचंच नाव सोहम ध्यान आहे. सोहम सोहम ऐसा शब्दाविण जप होता आपोआप चित्तशुद्धी. सोहम हा शाब्दिक जप नसून तो स्मरण जप आहे आणि त्या स्मरणाला कुठल्याही शब्दाची आवश्यकता नसते. तसंच शब्दातून खंडच प्रकाशित होतो, जो अखंड आहे, जो पूर्ण आहे, जो असीम आहे, त्याचा जप कधी शब्दानी होऊच शकणार नाही. त्यासाठी मौनच उपयुक्त आहे. मौन अखंड आणि शब्द खंड आहे. भक्तिसूत्र त्याचं वर्णन करतं ते असं: शब्दातून प्रगटे खंड, निशब्दी भक्ती अखंड, निर्विचारी साधे जाणा, भक्तीतील भजन अखंड. शब्दाविण घडले स्मरण, त्या म्हणती अखंड भजन. ते करी भक्ती संपन्न, त्या योगी म्हणती ध्यान.
सोहम ध्यान हे असं अखंडत्वानं साधावयाचं स्मरण आहे. हे असं सतत साधलं जाणारं स्मरण हाच त्याचा शब्दाविना घडणारा जप आहे. मन एकचित्त झालं तरच ते साधतं आणि त्यानं मग चित्तशुद्धी म्हणजे विकारमुक्तीही आपोआप साधली जाते. धरिता सो सोडिता हम अखंड चाले सोहम सोहम, असं समर्थ रामदास स्वामींनी त्याचं वर्णन केलेलं आहे. सोहम हा तसा अनाहत नादच आहे. प्रकृतीतून तो अखंड अवतरत आहे. इथं साधकाचं एवढंच काम आहे की त्यानं या नादाच्या ठिकाणी फक्त अविरत सजग राहावयाचा आहे आणि तो सोहम भाव सांभाळावयाचा आहे. अशी ही सरळ सोपी विकारमुक्ती देणारी सोहम साधना आहे. एका दृष्टीनं ही सोहम साधना जितकी सोपी वाटते तितकीच ती आचरणात रुजवणं अत्यंत अवघड गोष्ट आहे. कारण श्रद्धाभावानं कायावाचा मनानं त्याचं सतत अखंडत्वानं स्मरण ठेवणं वाटतं तितकं सोपं नाही. त्याच्यात सतत कुठला ना कुठला विक्षेप येतच असतो. खरं तर ही साधना अशी आहे की जमिनीवर पडलेल्या पाऱ्याचा रवा म्हणजे कड खंड उचलून हातावर जमवण्यासारखा आहे. पाऱ्याचा रवा सहजी आपल्या हाती लागत नाही. जो जो त्याला उचलावयाला जावं तो तो त्याचे अनंत खंड होऊन जातात. असे हे खंड एकत्र करण्यासाठी जसा परोपरीनं प्रयत्न करावा लागतो तशीच ही अनुसंधान साधण्याची प्रक्रिया आहे. सोहमच्या अनुसंधान स्मरण ध्यानाविषयी संत ज्ञानेश्वरांच्या भाषेत सांगायचं झालं तर, पारियाचा रवा घेता भूमीवरी यत्न परोपरी साधन तैसे. माणसाचं जीवन सामान्यपणे तीन विभागात विभाजित झालेलं आहे. एक कर्म, दुसरे विचार आणि तिसरी पातळी भावभक्ती प्रेमाची. या तिन्ही पातळीवर जर समर्पण करता आलं तरच हे अनुसंधान, स्मरण, ध्यान साधता येईल आणि तो सर्व साक्षी परमात्मा प्राप्त होईल. जो कर्माच्या जगात कर्माबरोबर सोहम ध्यानाला जोडील तो कर्मयोगी होईल. जो विचारांबरोबर सोहम ध्यानाला जोडील तो ज्ञानयोगी होईल आणि जो भावभक्ती प्रेमाबरोबर सोहम ध्यानाला जोडील तो भक्तियोग साधील. ध्यान म्हणजे परिवर्तन आहे. ज्या ज्या गोष्टींबरोबर तुम्ही त्याला जोडाल ती ती गोष्ट तुम्हाला साक्षीत्वाकडे नेण्यास वाहन बनून जाईल. सोहममधील जो तो म्हणजेच साक्षीत्व आहे. आज इथेच थांबूया. यानंतरचा लेखातला भाग आपण उद्या ऐकूया.
स्वामी माझा निरंजन, तोची सर्वा अधिष्ठान. अधिष्ठानी ब्रह्मानंद श्री स्वामी स्वरूपानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.